लक्षवेधी क्रमांक 3.
लक्षवेधी क्रमांक 3, श्री प्रवीण दरेकर साहेब.
लक्षवेधी क्रमांक 3.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, ठाणे शहरातील वाहतुकीच्या समस्येला मेट्रोचं काम जबाबदार नाहीये.
असं याच्यात घ्या, याच्यात घ्या, यात घ्या ना.
ठाणे महानगरपालिका आणि नगर रचना विभाग जो आहे त्या ठिकाणी मोठ्या हाऊसिंग कॉम्प्लेक्सला परवानग्या देत असताना रस्त्यांच्या सोयीचा कुठलाही विचार न केल्यामुळे नगररचना विभागाने आज त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
तुम्ही पुकारता, तुमचं नाव नाही, नाव नाही लिहिलं. कुठं आहे नाव?
सभापती महोदय, वाहतूक पोलिसांचं एक मोठं रॅकेट त्या ठिकाणी ठाण्यात निर्माण झाले, ज्याच्या माध्यमातून कोट्यवधीचा गैरव्यवहार त्या ठिकाणी होतोय.
हो, तसं पुकारता येते का? हो आठवले साहेब, आठवले साहेब, त्यांना पुकारता येईल का पाचवी शशिकांत शिंदेचं नाव नाही.
टोईंग वाहनं जी आहेत ती खाजगी तत्वावर घेतलेली आहेत, त्यांना एका दोन चाकी वाहनासाठी पर गाडी 100 रुपये दिले जातात आणि जास्तीत जास्त वाहनं उचलायची, ती कुठे आतमध्ये आहेत, गल्लीत आहेत, बिल्डिंगमधली आहेत, न बघता सरसकट त्या ठिकाणी वाहनं उचलण्याचा, त्यांना नफा कमावण्यासाठी धंदा त्या ठिकाणी सुरू आहे.
नाही, पण हे जर आले नाही तर मी पुकारतो, पण लक्षवेधी त्यांचं नाव नाही आहे ना.
माझा या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न सभापती महोदय असा आहे, वाहतूक पोलीस आणि टोईंग वाहने यांचा जाच कमी करण्यासाठी, त्यांच्यावर नियंत्रण आणण्यासाठी सरकार नेमकी काय उपाययोजना करणार आहे?
नाव
ठाण्यामध्ये जागोजागी जे छोटे मोठे बॉटलनेक त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि त्यामुळे एक प्रचंड मनस्ताप डावखरे साहेब ठाणेकरांना त्या ठिकाणी आपण त्याचे भोगूयात, त्याच्यामुळे त्याच्या संदर्भात आपण काय करणार आहात?
ठीक.
मुलुंड व ठाणे यामध्ये नवीन रेल्वे स्टेशनची निर्मिती करण्याचा जो प्रकल्प आहे तो का रखडला आहे? महापालिका व नगररचना विभागाच्या नियोजन शून्य कारभारामुळे रस्ते अपघातात शेकडोच्या संख्येने त्या रस्त्यावर त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत, त्यांना सरकार महापालिका काही आर्थिक मदत देणार का? आणि सभापती महोदय, या प्रमुख जो आज तिकडचा विषय आहे तो घोडबंदर रोडवरनं जे मोठे ट्रक्स येतात त्या ट्रक्समुळे त्या ठिकाणी वाहतूक पूर्णतः जाम होते. एका बाजूला आपण मेट्रो करतोय, तिकडून दहिसरकडून येते, पण दोन्ही विभागाकडून येणारी वाहतूक आज त्या ठिकाणी ठप्प होते. आणि याला पर्याय म्हणजे वसई आणि अलिबाग जो कॉरिडॉर होतोय तो जर त्या ठिकाणी लवकर झाला तर तिकडून ही मोठी वाहतूक आपल्याला वळवता येणार आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं भविष्यात ठाणेकरांचा सगळ्यात मोठा प्रश्न कुठला असेल तर हा घोडबंदरच्या रोडवर ट्रॅफिक कंजेशनचा आहे. तर या सगळ्या माझ्या 2-3 विषयांचं उत्तर सभापतीमध्ये आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांकडून अपेक्षा आहे.
सन्मान्य मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी लक्षवेधी इथे मांडली आहे ती ठाणे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ट्रॅफिकची जी समस्या आहे आणि ह्या समस्येमुळे निर्माण होणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत, एकंदरीत माझा देखील प्रवास हा बहुतांश तर आपल्याला माहिती आहे की त्याच मार्गाने होतो आणि घोडबंदर किंवा आनंदनगर, कोपरी, घोडबंदर हे सगळे जे मार्ग असतील हे अतिशय मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक कोंडी इथे गेल्या अनेक वर्षांपासून होते. ह्याच्यामध्ये पहिला आपण जो विषय इथे मांडलेला आहे तो म्हणजे आपण वाहनं पूल करतो, त्यांना वाहनं उचलली जातात आणि तिथे काही गैरव्यवहार होतोय किंवा तिथे ट्रॅफिक पोलिसांच्या मार्फत अनधिकृतरित्या ज्या काही तिथे कारवाया होत आहेत त्या थांबवण्यासाठीच मागच्या डिसेंबर 2024 पासून आपण वाहन पूल करण्यात आपण तिथे बंद केलेलं आहे. ज्या काही वाहनं तिथे अनधिकृतरित्या जर का हायवेवरती तिथे ठेवल्या जात असतील, आपण त्यासाठी 2 क्रेन्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यांनी सरळ ती वाहनं उचलून क्रेन आणि बाजूला करायची आहेत. अशी प्रोसिजर आपण चालू केली आहे, त्यामुळे तिथे आता तो प्रश्न उद्भवणारच नाही. दुसरा, नक्कीच ठाणे शहर हे मुंबईच्या पाठोपाठ महानगरपालिकेच्या रूपाने एक मोठं स्वरूप घेत आहे. मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट ठाणे शहरामध्ये होते, ठाणे शहराच्या हद्दीवरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट होते आणि एक मुंबईपेक्षाही कदाचित भविष्यामध्ये ठाण्याचं महत्त्व वाढू शकणार आहे. एकंदरीत ठाण्याचं ट्रॅफिक मॅनेजमेंट, ह्या ट्रॅफिक मॅनेजमेंटच्या मध्ये फक्त हा गृह विभागाशी संबंधित हा विषय नाही आहे, ह्याच्यामध्ये महानगरपालिका आहे, ह्याच्यामध्ये विविध जे काही अथॉरिटीज तिथे काम करतायत त्यांना आपल्यासोबत घ्यावं लागणार आहे आणि RTO आहे, परिवहन विभाग आहे. तर मला वाटतं एकत्रितरित्या हा प्रश्न, जटिल प्रश्न सोडवण्याकरता अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जे इथे विषय मांडले त्या अनुसरून आपण माझा प्रयत्न राहील की ह्या अधिवेशनामध्येच आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना देखील मी विनंती करेन की त्यांच्याच उपस्थितीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदय स्वतः शिंदे साहेब हे ठाण्याचे आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्येच आपण या
तो मीटिंगचं म्हणतात, याच्यावर काय बोलायचं? याच्यावर काय बोलायचं? नाही नाही, ते मीटिंगबद्दल बोलतायत ते. काय बोलायचं आता याच्यावर? मीटिंग लावतो म्हणतात दालनात.
सगळ्या अथॉरिटीजना एकत्र घेऊन आपण एक बैठक ह्याच अधिवेशनामध्ये तिथे लावण्याचा आमचा तिथे प्रयत्न राहील. आणि अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये फक्त माहिती करता की आपण जो प्रश्न विचारला की जे काही इथे ट्रॅफिकमुळे किंवा ट्रॅफिकच्या कंजेशनमुळे की त्या अपघातामुळे जे काही मृत पावत आहेत त्यांना मदत देण्याच्या बाबतीत आपण इथे विषय मांडला आहे. नक्कीच तसे आमचे प्रयत्न राहतील.
ठीक आहे, धन्यवाद. आपण बैठकीचा शब्द दिलाय.